हॅलो गाईज, आज आम्ही निघालो आहे कोकणामध्ये. सगळी तयारी झालेली आहे, बॅग पॅक केलेली आहे, पावसापासून संरक्षण केलेलं आहे.
कोकणात.
मी पण इथे रेडी झालेले आहे.
चलो भर.
आम्ही हायवेला आलेलो आहोत. आता लगेचच आम्ही ती गाडी थांबवणार आहोत, कारण काहीतरी नाश्ता करून गेलंच पाहिजे. तिथे गाडी थांबवलेली आहे आणि आता आसरा वड्याच्या इथे वडा खाणार आहोत आम्ही. मस्त वडे मिळतात इथे. चटणी तर इतकी सुंदर असते. हे बघा, वडा आणि पाव. वडा पण सुंदर असतो आणि त्यासोबत जी मिळणारी चटणी आहे ती पण खूप सुंदर असते. झालेला आहे वडा खाऊन ऑलमोस्ट आमचा आता, आणि आता बिल पे करणार आणि परत आम्ही आमच्या गाडीने कोकणात निघणार आहोत.
चला, वडे खाऊन झाले असतील तर चला आता.
परत आम्ही आमच्या रस्त्याने निघालेलो आहोत. परत एकदा आम्ही आता इथे थांबणार आहोत, कारण आपल्याला फोटोशूट करायचा आहे, त्यासाठी आम्ही थांबलेलो आहोत.
पाऊस नाही आहे. वाव.
गाडी आली लालपरी.
मोर पण ओरडा लागलाय. पॅक करत बसलोय, कारण आता पाऊस आलेला आहे. चला पटापट रेनकोट घाला आता. I am ready.
आता खूप छान पाऊस आल्यामुळे वातावरण खूपच छान झालं आहे, आनंददायी झालं आहे.
हिरवगार झालेला आहे जंगली.
आम्ही आता गगनबावड्याच्या घाटात आलेलो आहोत. नुकतीच एंट्री केली आहोत आणि हे बघा, आजूबाजूला इतकं सुंदर हिरवगार रान आहे, जशी काय शाल पांघरावी तसं काही सुंदर असं रान आहे बघा इथे.
मन प्रसन्न होऊन जाते. हाय, सेंटर पॉइंट ऑफ गगनबावडा.
घट्ट धरा.
ते येते वाटतं माग.
आता इथे 2 मिनिटाच्या अंतरावर आम्हाला आमचे पूर्वज भेटले होते. खूप छान मित्रमैत्रिणी होते. आम्ही त्यांच्याशी बोललोय बघा.
हे कर, त्याला सगळे हे लाव.
हॅलो, काय करताय रे?
इफेक्ट लाव, इफेक्ट, इफेक्ट लाव.
काय चाललंय? मजेत ना? हाय.
इथून आपल्याला सुंदर व्ह्यू दिसतोय बघा.
गगनगडी गड.
पेड कर दिया.
फायनली मी आता घरी पोचले आहे आणि आमचं हाय फाय चालू आहे. Bye guys, all of you, next व्हिडिओमध्ये भेट.